कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज भरण्यास 4 दिवसापूर्वी सुरुवात झाली. अद्याप एकही अर्ज दाखल करण्यात आला नाही. राजकीय घडामोडी मात्र दररोज घडताना दिसत आहेत. भाजपाच्या कायदा आघाडीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश भोसले यांनी भाजपाची साथ सोडून राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यांच्या या निर्णयाने प्रभाग 9 मधील राजकीय गणित बदलणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. प्रभाग 9 मधून ॲडव्होकेट महेश भोसले यांना राष्ट्रवादीतून उमेदवारी दिल्यास भाजपाच्या उमेदवाराला तगडा संघर्ष करावा लागणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. राष्ट्रवादीतील पक्षप्रवेशानंतर ॲडव्होकेट महेश भोसले यांनी प्रथमच थेट जनतेशी संवाद साधला. पाहूयात ते नेमके काय म्हणाले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट महेश दिलीपराव भोसले. येऊ घातलेल्या रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव तसेच जनतेच्या मागणीतून मी परवाच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट व श्री सुनील भैया माने यांच्या समर्थनार्थ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2001 आणि 2006 साली याच प्रभागातून माझे वडील श्री ॲडव्होकेट दिलीप विश्वासराव भोसले व माझ्या मातोश्री सौ सुशीला दिलीपराव भोसले यांनी श्री सुनील भैया माने यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली होती व प्रचंड बहुमताने या ठिकाणी त्यांना विजय मिळाला होता. या मिळालेल्या विजयाच्या माध्यमातून श्री सुनील माने भैयासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट दिलीप भोसले व माझ्या आई सौ सुशीला भोसले यांनी या विभागात चांगली अशी विकास कामे केली. त्यामुळे 2025 साली झालेल्या वॉर्ड रचनेनुसार हाच वॉर्ड 9 क्रमांक हा नेहरवाडी व रहिमतपूर विभाग हा पुन्हा एकदा निर्मिती झाल्यामुळे जनतेतून अशी मागणी होऊ लागली की ॲडव्होकेट महेश भोसले यांना उमेदवारी दिल्यामुळे या विभागाचा अजून या ठिकाणी विकास होईल. या भावनेतून कार्यकर्त्यांनी मला आग्रह केला आणि उमेदवारीसाठी श्री सुनील भैया माने यांच्याबरोबर जाऊन चांगल्या प्रमाणात यश मिळेल अशी ग्वाही दिल्यामुळे मी कार्यकर्त्यांच्या विनंतीखातर सुनील भैया माने यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट हा सध्या महायुतीचा एक घटक आहे आणि महायुतीचा घटक असल्यामुळे श्री सुनील भैया माने हे सुद्धा महायुतीचे एक घटक असल्यामुळे त्यांच्याच माध्यमातून महायुतीमधून आम्ही काम करून नगरपालिकेत चांगल्या अशा प्रमाणात यश मिळवून नगरपालिकेचा सर्वांगीण विकास करण्याचा आम्ही ध्येय या ठिकाणी ठेवलेला आहे.